नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. आज मी तुम्हाला मुलांच्या खाऊची रेसिपी दाखवणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे, गुडदाणी. गुडदाणी रेसिपी आपण बघणार आहोत. पण गंमत काय आहे की बाजारात जशी होते तशी खुसखुशीत का नाही होत, कडक होते, खुसखुशीत नाही होत. मग आपण खूप सारे प्रयोग करतो, तसं नाही करायचं आहे. खूप साधी सोपी ट्रिक मी तुम्हाला देणार आहे. अगदी मस्त ट्रिक आहे आणि माझ्या टिफिनच्या मध्ये वेळेस मी ही गुडदाणी करून विकलेली पण आहे, खूप छान होते. चला आपण जाऊन साहित्य बघूया स्वयंपाकघरात, पटकन बघूया आणि पटकन रेसिपी करूया. जाडबुडाची कढाई आधीच मी ठेवली आणि त्यात एक चमचा तूप घातला आहे. आता याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट, भरड कूट आहे, हा गूळ आहे, ही वेलची पावडर आहे. मी त्यात ग्लुकोज पावडर टाकणार आहे, थोडीशी ग्लुकोज पावडर घेतलेली आहे आणि थोडा सोडा आणि वाटीला तूप लावून घेतलं आहे आधीच. तर आता आपण हा गूळ यात टाकूया. आधी गूळ वितळवून घेऊ. मंद गॅसवरच हे करायचं आहे सगळं, हां, अजिबात नाही मोठा गॅस करायचा. मग काय होतं, तो गूळ जास्त वितळतो आणि मग काय होतं की कडू होतो गूळ. बरं, मी हा जो रेडीमेड गुळाची पावडर मिळते ती घेतली. माझ्याकडे ऑर्गॅनिक गुळाची जी मी चिक्की केली ना, तर ती काळी काळी दिसते, पोरं खात नाही, पण ती ऑर्गॅनिक गुळाची चिक्की जास्त चांगली लागते. मग आता साईडने बुडबुडे यायला लागलेत. आता आपला हात भर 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 चालला पाहिजे. तूप जास्त झालं तर ते निघून जातं नंतर. बघा आता फेसावर आलाय. मी पहिले गॅस बंद केला. आधी आपण काय करणार आहोत, यामध्ये थोडासा सोडा टाकणार आहे मी. त्यानंतर ही ग्लुकोज पावडर ही मी दोन चमचे टाकते. माझा चमचा बघा लहान आहे आणि गॅस बंद केला आहे म्हणून मी वेलची पावडर पण टाकते. मिक्स करून घेऊया. आता परत गॅस लावायचा, कारण हे सगळं मिक्स झालं पाहिजे त्यात.
गुळ प परत गूळ फुलायला लागला आहे बघा तुम्ही, कारण आपण <coughs> ग्लुकोज पावडर घातली ना त्याच्यात आणि सोडा घातला ना तर ते खूप बाजारातल्या चिक्कीसारखी खुसखुस लागते. थोडंसं अजून जरा याला फुलू देऊया गुळाला. छान फुलला गूळ. आता आपण याच्यामध्ये हा दाण्याचा कूट टाकू. छान गोळा वळतो याचा. बघितलं ना, दोन मिनिटात झाली. मी दोन्ही चिक्क्या दाखवते. मी ती मला ऑर्गेनिक गुळाची फारच आवडते, खूपच त्याची टेस्ट वेगळी येते, मला ती भयंकर आवडते, त्यामुळे मी माझ्यापुरती केलेली आहे. ही मी तुम्हाला करून दाखवली. सगळ्यांनाच ती काळी काळी चिक्की आवडायची नाही, पण ती चॉकलेट चिक्की म्हणायचो आम्ही त्याला लहानपणी. बघा याच्यात पण आता ते असं पाकाची तार यायला लागलं. मी आता गॅस बंद केला. आता मी काय केलं आहे, इथं मी बटर पेपर घेतला आहे. वाटीला मी आधीच तूप लावून घेतलं होतं. आता आपण बटर पेपरवर याला थापून घेऊया. मी सगळं काढते यातून. बाजारातून विकत आण घरात कितीतरी चिक्की करता येते. अर्थात त्यांना कष्ट लागतात, गॅस लागतो, गूळ लागतो. गूळ आणि शेंगदाणे काही खूप स्वस्त गोष्ट नाही आहे, पण बदामापेक्षाही शेंगदाणा जास्त भारी आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
थोडंसं चाकूला जरा तूप लावते. मी याचे तुकडे करून ठेवणार आहे. आता हे गरम ह्याच्यात तुकडे केले तर काय होतं, त्याची वाफ असते ना, ती पटपट निघून जाते. निघतेही छान निघते. आता थंड झाल्यावर मी तुम्हाला काढून दाखवते. ही चिक्की थंड झाली की मी काढून दाखवते तुम्हाला. आपली चिक्की आता सेट झाली आहे, आहे थोडी गरम, पण मी काढून दाखवते तुम्हाला. आता आपण काय करूया, ही काढून घेऊ. हे बघा, बटर पेपरवर मी घातली होती. ही ऑर्गॅनिक गुळाची चिक्की आहे. आता दाखवते मी तुम्हाला. मस्त तुकडा तुटतो आणि खूप छान लागते.
आणि ही आपली साध्या गुळाची चिक्की, ही जास्त टेस्टी लागते. हा गूळ थोडा केमिकल टाकून स्वच्छ केला जातो. आपल्याला या गुळाची चिक्की बाहेर मिळते. तुम्हाला माझी ही गुडदाणी रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. खूप छान लागते. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे, माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. खूप छान रेसिपी होते. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला ही दोन्ही चिक्की दाखवते. खूप खुटखुटीत होते ही चिक्की, जरा गरम आहे, थंड झाले की अगदी आरामात खुटखुटीत होते. तर चला मग आपण बघूया पुन्हा एकदा. बघा, ही नॉर्मल गुळ गुळ गुळाची पावडर जी मिळते रुचियाना त्याची आहे, आणि ही माझी मी घरी जो म्हणजे मी जो ऑर्गॅनिक गूळ मागवते मला खाण्यासाठी किंवा करंजा करण्यासाठी त्याची ही चिक्की आहे. तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी अतिशय शांतपणे पाहिली. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट करा.